हे बघा, हे आम्हाला भांडतायत ठिकाणी बाहेर फोटोग्राफर आला नाही आणखीन तरी सुरू झालंय.
आणि चल ना, केक खराब होते, मला केक खायचे.
<laughs> केक नाही करा, फ्रीज मध्ये ठेवले ना. हो, फ्रीज मध्ये ना. हा, माझ झालं पण ते.
काय फोटोग्राफर?
तर आत्ता श्रद्धा आली आहे पार्लरमधून. तर ती गेली होती पार्लरमध्ये मेकअप करण्यासाठी आणि तिच्या पार्लरमधील ज्या मैत्रिणी आहेत त्या देखील आल्या होत्या. तर त्या गेलेल्या आहे रिटर्न आणि त्या काही व्हिडिओमध्ये आल्या नाही, त्यांना आवडत नसतं ना. तर अशा प्रकारे लुक झाला हिचा. कसा झाला सांगा, विचार ना त्यांना कसं झाला,
कसं झालंय नक्की कमेंट करून सांगा. असं नका सांगा कशी दिसते.
कशी दिसते आहे ना, आणि ते जोडी पण दाखवणार आहे. हे लगेच लगेच पण आमची गडबड आहे, मग मी आता तुम्हाला दाखवते पुढं.
हा?
चल आवर.
मी नंतर येते. चला.
आहे कोमल, ही सगळ्यांना माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवली होती. आणि ही पण एक युट्यूबर आहे बरं का, हिचे पण व्हिडिओ बघत जा, फक्त ती व्हिडिओ बनवत नाही, बनवणार आहे नाही आता इथून पुढं.
टाइम भेटला तर बनवेन.
टायमाचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे. तर हिचे पण व्हिडिओ छान असतात आणि आमचे व्हिडिओ जे आहेत ते गावाकडे असतात शक्यतो. तर आज होता डोहाळ्याचा कार्यक्रम, त्यामुळे पाहुणे वगैरे आलेले आहे, तर त्यामुळेच ही देखील आली होती. तर चला मी आता दाखवते, चल बाहेर आत मी
ही आहे आराध्या.
ही कोण आहे काय माहिती. तर या आहे आराध्या आणि खुशी. तुमचं आज चांगले जमलं नाही का?
हॅलो.
इथं अंधार आला का?
एवढ्या जागेत अंधार झाला.
हम्म.
तो मरकुरी होता का वरती पाहिजे होता किंवा अजून इथे एक मरकुरी पाहिजे होता. दिदे तिथं बस, तिथं बस का.
तर अशा प्रकारे डोहाळ्या जेवणाचं जे कार्यक्रमाचं जे डेकोरेशन वगैरे आहे तर ते करून घेतलं होतं. तर अगोदर जो आहे तो डेकोरेट करताना मी व्हिडिओ शूट केला नव्हता, कारण की माझा मोबाईल ह्यावेळेस हँग झाला होता, तर व्हिडिओ काही शूट होत नव्हते. त्यामुळे मी जसं होईल तसं इकडे व्हिडिओ शूट केलेला आहे. तर दीदी इकडे बसली होती, वगैरे टिपण्यासाठी आणि इकडे आत्या देखील बसल्या होत्या.
आणि इकडे बसली दीदी आहेर वगैरे टिपण्यासाठी.
तर ह्या आहेत आमच्या छोट्या आत्या, त्या देखील इकडे बसलेल्या होत्या. तर इकडे ओटी भरण्याचा वगैरे कार्यक्रम चालू होता. आणि इकडे
असं काय हात लावता तुम्ही, तिकडे पाहता घ्या कोण
कोमल धर ना, तुला खायचा का चेहरा?
काय? हा नंतर खाऊ ना, आता कुठं?
आता कुठं एवढ्या बेत खायचं ही कुठे बाई, एवढ्या बेत कुठं खायचं?
हं? नको बघ.
मी घेतलाय मला तू खाई मग तू लहान.
व्हिडिओ करा.
तर इकडे सर्वांचं ओवाळणं वगैरे चाललं होतं आणि त्यानंतर आमचा म्हणजे केक कटिंग वगैरे कार्यक्रम करायचा होता. तर इकडे आमच्या सर्व बायकांनी मिळून सर्वांनी ओटी वगैरे भरून घेतली, ओवाळून वगैरे घेतलं आणि त्यानंतर छान असा केक वगैरे कटिंग वगैरे केला होता. तर छान छान फोटो वगैरे देखील काढले होते. तर प्रत्येक मुलीच्या आयुष्यामधील हा जो क्षण असतो तो अगदी महत्त्वाचा असा असतो. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी ऑलरेडी टाकायला खूप लेट झालेला आहे, कारण की मध्यंतरी माझे व्हिडिओ येतच नव्हते. तर तुम्ही बघितलंच असेल आणि जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना देखील माहीत असेल की माझे व्हिडिओ सध्या तरी बंद होते. तर म्हटलं चला आपण जे व्हिडिओ आहेत तर ते व्हिडिओ यूट्यूबवरती टाकूयात आणि त्यानंतर म्हणजे आपण यूट्यूबशी कनेक्ट तरी राहू शकतो. तर मधून मधून मी तुम्हाला अशा अपडेट देत राहते राहत जाईल. तर इकडे फोटो वगैरे छान असे काढून वगैरे झाले आणि त्यानंतर इकडे जेवणे वगैरे तर जेवणाचा कार्यक्रम वगैरे देखील झाला होता. तर तो जो व्हिडिओ आहे तो मी पुढे पार्ट टू व्हिडिओ केलेला आहे, कारण की हा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा होता, त्यामुळे मी तो व्हिडिओ जो आहे तो पार्ट टूमध्ये केलेला आहे. तर तो व्हिडिओ देखील बघा खूप छान आणि खूप इंटरेस्टिंग असं झालं आहे. आणि त्यामध्येच केक कटिंग वगैरे केले, तर त्यामध्ये पेढा बर्फी काय निघाले ते देखील त्यामध्येच टाकलेलं आहे. तर ते व्हिडिओ मी जी त्याची ती जी क्लिप आहे तर त्या व्हिडिओच्या पुढे मी जोडलेलं आहे, तर ते देखील बघून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे मी जसा आहे तसाच टाकलेला आहे, म्हणजे अगदी नॅचरली साऊंड वगैरे.
शूटिंग आली पाहिजे आमच्या.
हो, ते शूटिंगचं जाऊ द्या, मला जायचंय, आम्ही आत्या होणार.
चला पटकन.
काय?
ए, आम्हाला
पिलू चल इकडे. तिला द्या बरं स्टिकर द्या बरं तिला स्टिकर द्या नाही तिला.
कोणाच लागत काकाचं का? ए धर ना.
ताईच ताईच तिला ताईच लागतंय पिलूला.
चल ना चल. ते परीच्या हातात.
परीच्या हातात आहे, परीच्या हातात घे.
परी
होय लवकर वरती पळ.
चल आता.
हो लवकर.
धर ना.
इकडे ये सई, ये सई.
हे रे ताई.
चाले. मी ताई होणार.
समोर करते ताईचं होट सोड.
मी आत्या होणार.
खाली धरते चेहरा दिसन तुझा. कोण राहिले?
तर या पुढील जो व्हिडिओ आहे तो खूप छान आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा पार्ट टू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.